ही स्लाइड तुम्हाला सारखी बघायला लागणार आहे, कारण हेच सगळ्यात मोठं काय म्हणतात ना गुपित आहे, हेच सगळ्यात मोठी की आहे जर आपल्याला छान शिकायचं असेल तर. तुम्हाला जर फ्लॉवर रेमेडीज पुष्पौषधी छान लक्षात ठेवायचे असतील, नीट शिकायचे असतील तर हे लक्षात ठेवायला लागेल की कुठल्याही औषधाचं नाव लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू नका. औषधाची नावं लक्षात ठेवू नका, ते औषध कशासाठी काम करतंय ते लक्षात ठेवा. आपण आत्तापर्यंत कुठले कुठले औषधं बघितली आहेत, औषधांची नावं नाही सांगत पण कशा कशासाठी बघितले आहेत सांगतो. आपण सर्वात सुरुवातीला एक औषध बघितलं होतं की जे कुत्र्या मांजराची ज्यांना भीती वाटते, मिम्युलस नावाचं औषध होतं. आत्ता आपण सिराटो बघितलं, ज्या माणसाला स्वतःच्याच निर्णयावर विश्वास वाटत नाही आणि तो चार लोकांना उगीच उगीच विचारत होतो की बरोबर चाललंय ना, बरोबर चाललंय ना. आपण अजून एक औषध आत्ता कुठल्या तरी एका औषधाचा आपण उल्लेख केला, रॉक वॉटर. ज्या लोकांना सगळं व्यवस्थित तसंच लागतं, ते असंच पाहिजे तसंच पाहिजे, ते गरमच पाहिजे, कोमटच पाहिजे, सात वाजताच पाहिजे, पाच वाजता पाणी पाहिजे, पाच वाजून दोन मिनिटांनंतर एक बदाम पाहिजे, तर ती जी लोकं असतात ना, तुम्ही दिल चाहता है बघितलं असेल, त्यातला तो सुबोध आहे ना की तो रोज एक बलून देत असतो ना की काहीतरी असं, की तो तिथेच जातो किंवा क्योंकि आज तो म्हणतो क्योंकि आज रविवार है इसलिए हम क्या हम क्या शर्मा अंकल के फार्म हाऊस पे जाते हैं का काय वर्मा अंकल के फार्म हाऊस पे. तर ते रविवारी रविवार असेल तर हेच करायचं, बुधवार असेल तर हेच करायचं, गुरुवारी हेच खायला करायचं, अशी जी लोकं असतात ना त्या सगळ्यांना रॉक वॉटर लागतं. रॉक वॉटर हे शब्द हा लक्षात ठेवू नका, अशा प्रकारची माणसं लक्षात ठेवा आणि त्यांच्यासाठी औषध आहे एवढं फक्त लक्षात ठेवा. सो औषधाची नावं लक्षात ठेवू नका, कशासाठी आणि कुठल्या प्रकारच्या माणसांसाठी आपल्याकडे औषध आहेत तेवढं फक्त लक्षात ठेवा, कारण ते लक्षात ठेवणं जास्ती सोपं आहे, कारण ती माणसं तुम्ही ऑलरेडी बघितलेली आहेत आजूबाजूला, त्याच्यामुळे ते लक्षात ठेवणं जास्ती सोपं आहे. सो ते केलं तर तुम्ही पटकन पुष्प पुष्पौषधी शिकू शकाल. तुम्ही समजा औषधं डोक्यात ठेवून जर पुढे गेलात तर फार अवघड जाईल. पण मग सारखं आम्हाला कोणतरी विचारतं की पण औषधं लक्षात ठेवायचे नसतील तर आम्हाला कळणार कसं की अमक्या एका स्वभावावर कुठलं औषध आहे. तर एक डेस्क गाईड नावाचा एक प्रकार आहे, दोन पानी पी डी एफ आहे माझ्याकडे, जो मी माझ्या दहा बारा वर्षांच्या अनुभवानंतर तयार केला होता. आणि तो मी प्रत्येक जे जे माझा कोर्स करतात त्या सगळ्यांना कोर्स नीट करतात असं म्हणलं पाहिजे, कोर्स नीट करतात त्यांना मी तो P D F free of charge त्यांच्या ईमेलवर पाठवतो. तो तुम्हा सगळ्यांना मी ईमेलवर पाठवणार आहे, पण त्याच्यासाठी हा कोर्स काही थोडेसे दिवस तुम्हाला बघायला लागेल, काही प्रश्न विचारायला लागतील आणि मला जे लक्षात येईल की हां ही व्यक्ती व्यवस्थित आपला कोर्स करते हां, त्यांना मी तो ईमेल I D त्यांचा घेऊन त्यांना तो आपोआप तो दोन पानी पी डी एफ मी पाठवणार आहे. त्याचा जर तुम्ही प्रिंटआउट काढून तो दोन्ही पानांवर लॅमिनेट करून त्याचा ठेवलात तर तुम्हाला कुठल्याही पेशंटला कुठल्याही गोष्टींवर पटकन पुष्पौषधी शोधणं हे दहा मिनिटात शोधणं हे सोपं जाईल. आणि ते का सोपं जाणार आहे, कारण आपण काही कन्सेप्टवर काम करतो. फक्त औषधं शिकून उपयोग नाही, औषधं आपण हळूहळू सुरू करू, त्याला वेळ आहे अजून औषध सुरू करायला, त्याच्या आधी कसं औषध शोधणार आहोत ते जास्ती महत्त्वाचं आहे.
प्रत्येक औषधामध्ये काय शिकायला हवंय ते महत्वाचं आहे. ते जर कळलं तुम्हाला आणि त्या प्रकारे जर आपल्याला औषध शोधता आलं, त्या प्रकारे जर औषध अभ्यासता आलं, त्या प्रकारे जर औषध बघता आलं, तर आपल्याला औषधं जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे कळतील. हे नमनाला भडाभर घडाभर तेल मी घालत नाहीये, हे सगळं फार महत्वाचं आहे. या जर गोष्टी तुम्हाला कळल्या तरच पुढे व्यवस्थित कळणार आहे. आपल्याला जर दहा पंधरा तासामध्ये पुष्पौषधी शिकायच्या असतील व्यवस्थित तर कन्सेप्च्युअली शिकल्या तरच तुम्हाला शिकता येतील, अदरवाईज शिकता येणार नाहीत. तर काय करायचं आहे तर काय करायचं आहे तर आपण प्रत्येक औषध हे दोन प्रकारे बघायचं आहे. एक म्हणजे त्याच्यातली नकारात्मक बाजू कुठली आणि सकारात्मक बाजू कुठली. नकारात्मक बाजू म्हणजे कुठली, तर असे कुठल्या भावना आहेत की ज्या भावना ज्या नकारात्मक असतात, ज्या भावना हे औषध दिल्यानंतर कमी होतात एखाद्या व्यक्तीमधल्या. आणि सकारात्मक बाजू म्हणजे काय, तर अशा कुठल्या सकारात्मक भावना आहेत, सकारात्मक सवयी आहेत, सकारात्मक गोष्टी आहेत की ज्या हे औषध दिल्यामुळे वाढीला लागतात. आपण मगाचंच एक उदाहरण घेऊया. आपण सिरॅटो नावाचं औषध बघितलं, ज्याच्यामुळे मी डॉक्टर जयेशने सांगितल्यामुळे मी इथे आलो आणि मी आता फ्लॉवर रेमेडीज प्रॅक्टिस करतो आणि अत्यंत चांगला मला अनुभव आलेला आहे फ्लॉवर रेमेडीजचा. म्हणजे काय, तर आपण सिरॅटो औषध घेऊया. हां, ते अजून यायला वेळ आहे शिकवायला, पण सिरॅटोची निगेटिव्ह भावना अशी आहे की एखाद्या निर्णयावर त्यांना ठाम राहता येत नाही घेतलेल्या, आणि त्यांना सारखं वाटत राहतं की आपण निर्णय घेतलेला आहे पण तो कोणातरी विचारून एकदा कन्फर्म केला पाहिजे की आपल्याला बाबा हे बरोबर चाललंय ना. मग आता त्यांना मोबाईल घ्यायचा असेल तर ते ठरवतात की आपण सॅमसंगचा मोबाईल घेऊया आणि मग सॅमसंग एम थर्टी वन घेऊया असं कोणतरी त्यांना सांगतं, एम थर्टी वन चांगला आहे. मग ते म्हणतात बरोबर आहे. मग त्याची काय किंमत बिंमत ते बघतात इंटरनेटवर जाऊन, आणि मग ते कोणातरी तरी पण त्यांना असं वाटतं की thirty one M thirty one बरोबर असेल ना, म्हणजे असं नको व्हायला की कुठला तरी दुसरा चांगला आहे. थोडक्यात काय, तर स्वतःच्या निर्णयावर त्यांना शंका येते. मग त्या उगीच जाता जाता उगीच कोणाला तरी फोन केला की त्यांना विचारतात की सॅमसंग एम थर्टी वन चांगला आहे ना, तो म्हणतो एम थर्टी वन चांगला आहे पण मग तो ए ट्वेंटी थ्री अजून चांगला आहे. ते म्हणतात अय्या एम ए ट्वेंटी थ्री का, बरं. मग ते पुन्हा ते दोनमध्ये बघतात, मग त्यांना असं वाटतं नाही नाही एम थर्टी वनच चांगला आहे. मग ते पुन्हा त्या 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 दुकानात गेल्या किंवा त्यांना त्या काय फ्लिपकार्टवर किंवा ॲमेझॉनवर जातात, तिथे एम थर्टी वन टाकला की मग तिथे अजून तर काहीतरी दोन चार चार दिसायला लागतं, त्यांना असं वाटतं अरे बापरे. मग त्या पुन्हा चार ठिकाणी जातात, मग त्या युट्यूबवर जातात, तिथे शंभर लोकांचे कंपॅरिझन्स बघतात. थोडक्यात काय, तर एक निर्णय घेतल्यानंतर अहो एक मोबाईल घ्यायचा आहे जो आपण दर तीन वर्षांनी बदलतो, समजा चुकला निर्णय तर काय प्रॉब्लेम आहे, तीन वर्षांनी बदलू. पण नाही नाही त्यांना असं वाटतं नाही नाही सगळ्यांना विचारलं पाहिजे, सगळ्यांना विचारून व्यवस्थित आपण सगळा विचार करून निर्णय घेतला पाहिजे, स्वतःच्या निर्णयावर विश्वास नाही. ही निगेटिव्ह भाग झाली, हा नकारात्मक बाजू झाली सेरॅटोची. मग पॉझिटिव्ह बाजू काय, तर सेरॅटो दिल्यानंतर त्यांना स्वतःच्याच निर्णयावर विश्वास निर्माण होतो की ठीक आहे आपण घेऊया निर्णय, चुकला तरी चालेल पण तो आपला निर्णय असू दे. उगीच दहा लोकांना विचारत बसायचा नाही फालतू, कारण त्याच्यामध्ये आपला खूप वेळ जातो, आपण कन्फ्यूज होतो आणि मग आपल्याला निर्णय फार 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 आपण उशिरा घेतो. काही वेळा तर आपण चुकीचे निर्णय घेतो लोकांच्या लोकांचं ऐकून. सो त्याच्यापेक्षा आपला निर्णय घेऊया, तो चुकला नाही चुकला तरी चालेल, पण आपला निर्णय घेऊया. हा जो एक सकारात्मक दृष्टिकोन आहे निर्णयाकडे, ते बरोबर निर्णय घेतील असं नाही, पण त्यांचा विश्वास जो आहे की जे काय होईल ते आपलं आहे, आपण जाऊया पुढे आणि आपला आपण निर्णय घेऊया, ही सकारात्मक बाजू मिळते सिरॅटो दिल्यानंतर. सो प्रत्येक औषध जर आपण बघितलं तर त्या प्रत्येक औषधाला एक नकारात्मक बाजू असेल आणि एक सकारात्मक बाजू असेल. नकारात्मक म्हणजे अशी की जे ज्या भावना, ज्या गोष्टी त्या औषध दिल्यामुळे कमी होणार आहेत, आणि सकारात्मक म्हणजे काय, पॉझिटिव्ह अशी की ज्या गोष्टी वाढणार आहेत त्या औषध दिल्यामुळे. आणि आपल्याला कुठलाही माणूस, कुठलाही पेशंट जर बरा करायचा असेल तर आपल्याला नक्की काय त्याच्यातलं कमी करायचं आहे आणि काय नक्की त्याच्यामध्ये वाढवायचं आहे, काय त्याला द्या त्याला द्यायचं आहे काय आणि काय जास्ती काढून घ्यायचं आहे, हे जर बघितलं तर आपल्याला कुठलीही औषध द्यायला सोपी पडतात. आणि ही आपली कुठल्याही पेशंटकडे बघण्याची याच्या पुढची प्रोसेस असेल की त्यातल्या निगेटिव्ह बाजू आणि पॉझिटिव्ह बाजू या गोष्टी विचारात घेऊन पॉझिटिव्ह बाजू वाढवणारी औषधं द्यायची आहेत आणि निगेटिव्ह बाजू कमी करणारी औषधं आपल्याला त्याला द्यायची. कसं ते हळूहळू कळेल, घाई नाही, घाई करू नका. घाई करावीशी वाटली तर इम्पेशन्स ते दोन ड्रॉप्स घ्या. पण हे जर करायचं असेल, नीट शिकायचं असेल तर आजूबाजूला बघायला सुरुवात करा. प्रत्येक औषध, आता आपण औषधाला सुरुवात करतोय, सो प्रत्येक औषध शिकताना तुमच्याकडे एक नोट डाऊन नोट नोटपॅड तयार ठेवा की आता समजा आपण मिमिलस शिकवलं की आपण सिरेटो शिकवलं, तुमच्या ओळखीतली जी जी माणसं आहेत की ज्यांना असं वाटतं तुम्हाला की सिरेटो द्यायला हवं कारण त्यांना त्यांच्या निर्णयावर विश्वास नसतो, ते दहा लोकांना विचारत बसतात, उगीच सतरा लोकांचे ओपिनियन घेत बसतात, त्यांना सिरेटो द्यायचं. सो सिरेटोच्या पुढे लिहून ठेवा की आपले रमेश काका जे आहेत त्यांना सिरेटो द्यायला हवं, कारण रमेश काका उगीच सगळ्यांना विचारत बसलेले असतात. किंवा त्या ज्या माला आंटी आहेत त्या माला आंटींना आपल्याला ते भेद द्यायला, कारण माला आंटी अशा आहेत की त्यांना स्वतःच्या निर्णयावर विश्वास नसतो, उगीच चार लोकांना विचारत बसतात काय करू काय करू काय करू. सो ज्या ज्या औषधांनंतर आपल्याला जी जी माणसं आपल्या ओळखीतली लक्षात येतील त्या सगळ्यांची नावं त्या औषधाच्या समोर लिहून ठेवा, कारण ती माणसं महत्वाची आहेत, कारण त्या माणसांवर तुम्हाला ते औषध लक्षात राहणार आहे की माला आंटींचं औषध म्हणजे सिरॅटो, सुरेश काकांचं औषध म्हणजे सिरॅटो. हे लक्षात आलं की आपल्याला सुरेश काका माहिती आहेत, मग सिरॅटो आपोआप लक्षात राहील. म्हणून औषधांचं नाव लक्षात नका ठेवू, कशावर द्यायचंय, कुठल्या माणसाला द्यायचंय, कुठल्या आपल्या ओळखीच्या लोकांना द्यायचंय ते लक्षात ठेवा. आणि don't forget to forget the remedy names, हे महत्वाचं. कुठली औषधाची नावं लक्षात ठेवू नका आणि अगदी सिम्पल ठेवा. ते असंच का वागतात, तसंच का वागतात, मग ते त्यांच्या लहानपणी असं घडलं का वगैरे, असं काहीतरी खूप कुठल्या तरी कशाचा तरी संदर्भ जोडू नका. जर एखाद्याला एखाद्या गोष्टीबद्दल भीती वाटत असेल, स्पेसिफिक भीती वाटत असेल तर मिम्युलस द्या. एखाद्याला आपल्या निर्णयावर शंका येत असेल, त्याला आपला निर्णय चार लोकांशी बोलून ताडून बघावा असं वाटत असेल तर सिरॅटो द्या. मग त्याला ते तसंच का वाटतंय, मग लहानपणी त्याच्यावर काही अत्याचार झाले होते का, असले काही विचार करू नका. ज्याला निर्णय घेता येत नाहीये, ज्याला निर्णयावर आपल्या शंका येते त्याला सिरॅटो द्या. पण काय येते, कशासाठी येते ते नंतर बघू, आधी आधी सिरॅटो द्या.